ए घन अधिक बी घन म्हणजे दोन संख्यांच्या घनांच्या बेरजेचा विस्तार. हा विस्तार असा आहे, पहिल्या कंसात दोन पदांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग वजा दोघांचा गुणाकार आधी दुसऱ्या पदाचा वर्ग. एक नमुना उदाहरण बघूया. 27 यम घन अधिक 343 एन घन. आपल्याला प्रथम शोधून काढायचं आहे की त्या दोन संख्या कोणाचा घन आहेत. पहिली संख्या जर पाहिलं आपण तर 27 हा 3चा आणि यम घन हा यमचा आहे, म्हणजे 3 यमचा घन. 343 7चा घन आहे, तर एन घन हा एनचा आहे. म्हणजे आपल्याला पहिलं पद 3 यम मिळालं आणि दुसरं पद 7 एन मिळालं. नियमानुसार पहिल्या कंसात काय करणार आहोत आपण? दोघांची बेरीज म्हणजेच 3 यम अधिक 7 एन. तर दुसऱ्या कंसात प्रथम पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच 3 यमचा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा म्हणजेच 7 एनचा वर्ग. हा वर्ग आणि गुणाकार करून घेऊया आपण. पहिल्या कंसात 3 यम अधिक 7 एन आहे असं राहणार आहे आणि मग 3 यमचा वर्ग होईल 9 यम वर्ग वजा 3 7 21 आणि चलांचा गुणाकार एम एन आणि 7चा वर्ग 49 आणि एनचा वर्ग एन वर्ग. अशा पद्धतीनं हा विस्तार होतो.